सध्या येणारे जे सणसूद आहेत आणि मागील ज्या एक दोन घटना घडलेल्या होत्या, त्या अनुषंगाने आपण खोपोली शहरातील शांतता समितीचे जे सर्व सदस्य आहेत, तर त्यांची शांतता कमिटीची मिटिंग आपण आयोजित केली गेलेली होती. मिटिंगमध्ये येणारे सणसूद हे सर्वांनी शांततेत साजरे करण्याबाबत आवाहन केलं. त्याच पद्धतीने शांतता समितीच्या सदस्यांकडे देखील काही चांगल्या प्रकारचे सजेशन्स आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झाले. निश्चितपणे त्या सजेशन्सवर देखील आपण प्रॉपरली वर्कआउट करून ते देखील इम्प्लिमेंट करणार आहोत. आज आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना, खोपोली शहरातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करू इच्छितो, हे जे आगामी सणसूद आहेत तर हे अत्यंत जल्लोषात, परंतु त्याच वेळेला शांततेच्या रीतीने आणि कायद्याचे भान राखून आपण साजरं करणं अपेक्षित आहे. कुठल्याही प्रकारे सोशल मीडियावर आक्षेपार्ह स्टेटस टाकणे, वेगवेगळ्या प्रकारचे जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत तर त्या ठिकाणी आक्षेपार्ह स्टेटस टाकणे या प्रकारचे कृत्य करू नये, अन्यथा आपल्याला कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल.